आपण पाहताय MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त. लिहाखेडी येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा संपन्न. सविस्तर वृत्त. 12 ऑक्टोंबर रोजी लिहाखेडी येथे जिल्हास्तरीय ज्ञान स्पर्धेमध्ये सिल्लोड, कन्नड, भोकरदन येथील तब्बल 375 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. पहा सविस्तर बातमी.
बाहेरून मांडण्याचे माजी हेडमास्टर सुद्धा आलेले सोनकर आणि सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो मुख्याध्यापक या वतीनं आणि आपल्याला एक शुभेच्छा देतो की या परीक्षेचा फायदा आपल्याला, स्पर्धा परीक्षेचा फायदा पुढं ज्या आपल्या ग्रॅज्युएशनच्या नंतर परीक्षा होतात, त्या परीक्षेमध्ये निश्चितच फायदा होईल. मी या ठिकाणी जास्त न बोलता आपणास एक आपल्या या प्रेरणा कार्यक्रमाचे प्रेरणा दिनानिमित्त आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळ फार कमी आहे. 9:30, 9:35ला आपल्याला पेपर चालू करायचा आहे आणि.